नमस्कार मंडळी, आज आपण अजिबात न फुटणारी दह्याची कढी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये आता आपल्याला एक वाटी फ्रेश असं दही घ्यायचं आहे आणि आता या दह्यामध्ये आपल्याला साधारण चार ते पाच चमचे बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दह्यातच मिक्स केल्यामुळे बेसन पिठाच्या अजिबात गुठळ्या होत नाहीत आणि कढी करताना आपल्याला हे सोपं जातं. आता इथे तुम्ही बघू शकता बेसन पीठ व्यवस्थित असं हे दह्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यामुळे सुद्धा आपली जी कढी आहे ती छान एकसंध होते आणि चवीनुसार मीठसुद्धा मी यामध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून आता हे सर्व एकजीव करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं ताकाचं मिश्रण व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता गॅसवरती आपल्याला पातेलं ठेवायचं आहे आणि पातेल्यामध्ये आपल्याला साधारण दोन ते तीन चमचे तेल घालायचे आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही इथे तुपाचासुद्धा वापर करू शकता. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं आणि राई घालायचं आहे. जिरं आणि राई छान तडतडल्यानंतर पाव चमचा हिंग घालायचे आहे. हिंग घातल्यानंतर इथे मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत ते घालायचे. त्यानंतर इथे मी दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत ते सुद्धा मी इथे घातलेल्या आहेत. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. आता ही फोडणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि आपला लसूण आणि हिरवी मिरची छान अशी तळली गेल्यानंतर आपल्याला यामध्ये तयार करून घेतलेलं आपलं ताकाचं बॅटर ओतायचं आहे. तर आता गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती आता आपल्याला हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये अजून मी पाणी घालणार आहे, तर पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता. तुम्हाला कढी कितपत दाटसर हवी आहे त्या पद्धतीने यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता यामध्ये मी एक चमचा साखर घातलेली आहे आणि आता आपल्याला एकसंध होण्यासाठी कढी आपली अजिबात फुटू नये यासाठी आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरती आपल्याला ही कढी छान अशी शिजवून घ्यायची आहे. यामुळे आपली कढी अजिबात फुटत नाही आणि अतिशय चविष्ट अशी आपली ही कढी तयार होते. आता साधारण सात ते आठ मिनिटभर आपल्याला ही कढी अशा पद्धतीने शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून कढी आपली अजिबात फुटणार नाही. अशाच पद्धतीने आपण ढवळलं तर कढी अजिबात फुटत नाही.
आता इथे जवळजवळ सात ते आठ मिनिट झालेलं आहे आणि कढी आपली छान अशी शिजली आहे. या स्टेजला इथे फ्रेश आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि आता मी गॅससुद्धा बंद केलेला आहे. मस्त चविष्ट अशी आपली एकसंध अशी ही कढी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपली कढी अजिबात फुटलेली नाही आहे. खूप छान सुंदर अशी ही कढी तयार झालेली आहे. तर चला मग कढी आपण सर्व करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता अजिबात न फुटणारी चविष्ट अशी आपली कढी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने कढी एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.